विदर्भाचे नंदनवन म्हणून समजल्या जाणाऱ्या चिखलदरा येथे देशातील पहिला व आशिया खंडातील तिसरा असा नाविन्यपूर्ण असलेल्या स्कायवॉकचे काम सुरू झाले होते. विदर्भाच्या पर्यटनाला चालना मिळावी म्हणून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना हा प्रकल्प सुरू झाला. मात्र केंद्र सरकारच्या वन व पर्यावरण मंत्रालयाने या स्कायवॉकमध्ये त्रुटी काढून तुर्तास रद्द केला आहे. चिखलदरा येथे हरिकेन ते गोराघाट या पॉईंट दरम्यान पाचशे मीटर लांबीचा देशातील पहिला सिंगल केबलवरील सर्वात मोठा स्कायवॉक सिडकोच्या वतीने साकारला जात आहे. सिडकोने चिखलदरा व अमरावती येथील वन विभाग, व्याघ्र प्रकल्प विभागाची परवानगी घेऊन या प्रकल्पाला सुरुवात केली. मात्र केंद्र सरकारच्या वन व पर्यावरण मंत्रालयाच्या नागपूर येथील कार्यालयाने तुर्तास तीन त्रुट्या काढून परवानगी नाकारली आहे. चार हजार फूट उंचावर नैसर्गिक सौंदर्याने नटलेला चिखलदरा परिसर या सौंदर्यात आणखीन भर घालण्यासाठी गोराघाट पॉईंट ते हरिकेन पॉईंट असा चारशे सात आणि पंधरा मीटरचा हा स्कायवॉक असणार आहे. स्कायवॉक पूर्णपणे काचेचा असणार आहे. काचेच्या भागाची लांबी शंभर मीटर तर रुंदी दोन पॉईंट पस्तीस मीटर असणार आहे. हा पाचदारी स्कायवॉक केवळ सिंगल केबलवर असणार आहे. जगात स्वित्झर्लंड आणि चायना या ठिकाणी स्कायवॉक आहे.
ये सर पाँच सौ मीटर लंबा है, गोराघाट पॉइंट से और हरिकेन पॉइंट तक रहेगा। और ये इसकी डेप्थ लगभग मिडिल पोर्शन में पंद्रह सौ फीट के लगभग डेप्थ है इसकी। और इसके दो, ये दो कॉलम है, एक गोराघाट पे है और एक हरिकेन पॉइंट पे है। और ये सिंगल रोप के ऊपर रहेगा, सस्पेंशन ब्रिज है ये जी। हाँ, ये देश का पहला है और ये एशिया का मेरे ख्याल से तीसरा है। इसके पहले हमने महादेव घाट पे बनाया है सस्पेंशन ब्रिज। चाइना में है सर, अपने इंडिया में नहीं है। इंडिया का ये पहला है ये, और ग्लास के ऊपर है।
इंडिया का पहला है ये।
इसका बेस और साइड सब ग्लास का है सर, ट्रांसपेरेंट है, वो दिखेगा उसमें। और इसके पहले भी हमने सस्पेंशन ब्रिज बनाए हुए हैं, कोई हमारा ये पहला नहीं है, लेकिन ये ग्लास पे इतना लंबा ये पहला है। जी सर, राजेश मिश्रा, मैं साइट इंजीनियर हूँ यहाँ पे।
ठीक है, क्या नाम आपका? ठीक।
जी सर।
विकास कामांना विरोध नाही, पण वन्यजीव अधिवासात कुठलाही प्रकल्प उभारण्याआधी त्याचे पर्यावरणीय, वन्यजीव तसेच जैवविविधतेवर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करायला हवा. या स्कायवॉकला आमचा विरोध नाही, मात्र वन्यजीव व पर्यावरणाचा त्रास होऊ नये अशी भूमिका वन्यजीव संरक्षकांनी मांडली आहे.
कुठल्याही वन्यजीव क्षेत्रामध्ये किंवा वनविभागाच्या क्षेत्रामध्ये जेव्हा असे प्रोजेक्ट येतात त्या ठिकाणी पर्यावरणाचा आणि जैवविविधतेच्या संवर्धनाच्या दृष्टीनं विचार होणं गरजेचं आहे. असे प्रकल्प पारित करताना वन्यजीव संवर्धन आणि संरक्षण त्या ठिकाणी झालं पाहिजे असं मला वाटतं. विकास कामांना आमचा विरोध नाही, परंतु विकास कामं आणि वन्यजीव पर्यावरणाचं संवर्धन असा सुवर्णमध्य त्या ठिकाणी साधला जाणं आवश्यक आहे.
वर्ल्डमधील
तिसरा आणि हिंदुस्थानमधील पहिला हा स्कायवॉक हा चिखलदऱ्यात इथं सुरू होत आहे. ह्या दोन्ही याचे जे टावर आहे ह्या महसूलच्या जागेवर आहेत आणि याच्यावरून जो रोपवे जाणार आहे हा आकाशमार्गे ह्या दरीच्या वरून जाणार आहे. ह्या दरीच्यावरून जाणारा हा काचेचा पूल, याच्यापासून पर्यावरणाला कुठल्याही प्रकारचा कसलाही धोका नाही आहे. वन्य प्राण्यांना तर बिलकुल त्रास नाही आहे, कुठलाही आवाज नाही, काही नाही, काही नाही. जर आवाजापासूनच त्रास आहे तर मग आकाशात उडणारे हेलिकॉप्टर्स, विमानं हे पण बंद करायला पाहिजे. अरे चिखलदरा ही नगरी पर्यटनाच्या भरोश्यावर आहे. अरे इथला रोजगार हा इथल्या स्थानिक लोकांना तर मिळणारच आहे. हजारो उद्योगपती हे ते सगळे लोक इथं काही ना काही व्यवसाय चालू करतील आणि हे भारताच्या शिरोमतीमध्ये लागणारा एक तुराच आहे हो साहेब. म्हणून हे स्कायवॉक चालू व्हायला पाहिजे. याच्या ज्या त्रुटी आहे हे पूर्ण करून लवकरात लवकर हे चालू करण्यात यावे हे विनंती.
अमरावती जिल्ह्याचं नंदनवन असलेल्या चिखलदरा येथे प्रस्तावित स्कायवॉक संदर्भात अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाली आहे. हा स्कायवॉक आशियातला सर्वात मोठा आणि भारतातला पहिला स्कायवॉक इथे होऊ घातला होता, जेणेकरून आजपर्यंत चिखलदऱ्यामध्ये येणारे पर्यटक आणि स्कायवॉक झाल्यानंतर जिल्ह्यालाच नाही तर संपूर्ण Maharashtra राज्याला एक वेगळी ओळख स्कायवॉकच्या माध्यमातून इथे निर्माण होणार होती. परंतु सिडकोनी ज्यावेळेस हा डेव्हलपमेंटचा भाग घेतला आणि प्रस्तावित या कामासंदर्भातल्या ज्या काही पाठपुरावा म्हणा किंवा परवानग्या म्हणा किंवा काही मंजुरात म्हणा, यामध्ये काहीतरी नक्कीच तांत्रिक अडचणी आल्या आहेत, ज्याची पूर्तता त्यांनी केली नाही आहे. आणि त्याच निमित्ताने केंद्राच्या पर्यावरण खात्याने याच्या संदर्भातल्या काही त्रुटी आणल्या, ज्याची पूर्तता करण्याकरता आदेश दिले आहे. मी स्वतः आपल्या अमरावती टूर्स अँड ट्रॅव्हल असोसिएशनचा एक उपाध्यक्ष आणि अमरावती वेस्टर्न लॉजिंग असोसिएशनचा सचिव म्हणून एक शासनाला विनंती करतो, मग ती राज्य शासन असो किंवा केंद्र शासन, की त्यांनी या संदर्भातलं त्वरित आपण पावले उचलावी. लोकप्रतिनिधींना आग्रह करतो की त्यांनी या संदर्भात लक्ष टाकावे, जेणेकरून आजपर्यंत चिखलदरा इतकी सुंदर जागा असून, इतकं चांगलं नैसर्गिक सौंदर्य असून सुद्धा जो मागं पडला होता आणि स्कायवॉकच्या माध्यमातून एक जो नवीन उभारी घेण्याचा एक विषय जो समोर आला होता, त्याला कुठंतरी आता फुलस्टॉप लागताना किंवा कॉमा लागताना दिसतोय. पण या संदर्भात जर लोकप्रतिनिधी आणि शासनाने जर सकारात्मक पावले उचलली तर मला असं वाटतं की चिखलदऱ्याला आपण एक वेगळं रूप नक्कीच मिळेल. संपूर्ण जिल्ह्याचेच नाही तर राज्यातले, भारतातले पर्यटक तिथे येतील आणि आज हॉटेल्स आहे, लॉजिंग्स आहे, छोटे मोठे व्यवसाय तिथे आहे, तर या लोकांनासुद्धा या निमित्ताने फार मोठा व्यवसाय मिळणे, लोकांना काहीतरी नवीन गोष्ट पाहावयास मिळणे, ज्या स्कायवॉकला पाहण्याकरता देशाच्या बाहेर इतर देशामध्ये जावं लागतं, तो स्कायवॉक विदर्भाच्या विदर्भासारख्या चिखलदऱ्यासारख्या ठिकाणी इथं होतो आहे, तर ही अतिशय आनंदाची बाब सगळ्या लोकांमध्ये होती. तर माझी एक या जिल्ह्याचा एक नागरिक म्हणून आणि अनेक असोसिएशन जोडलेला एक लोकप्रतिनिधी प्रतिनिधी म्हणून माझा आग्रह आहे की आपण या संदर्भातलं पावलं त्वरित उचलावी आणि स्कायवॉक आपल्याला कसा लवकरात लवकर करता येईल, जेणेकरून जिल्ह्याला एक वेगळी ओळख मिळेल आणि उद्योग करणाऱ्यांना एक वेगळा नवीन चालना मिळेल, या संदर्भात सगळ्यांनी सकारात्मक पाऊल उचलावी अशी माझी विनंती आहे.
चिखलदरा येथे महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे इथं चालू असलेला स्कायवॉकचा काम सध्या परिस्थितीमध्ये बंद आहे. वन विभागाच्या पर, पर, परवानगीमुळे हा प्रकल्प आता सध्या रखडलेला आहे आणि चिखलदऱ्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून, विकासाच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा असलेला प्रकल्प वन विभागा वन विभागाच्या परवानगीमुळे सध्या बंद बंद पडलेला आहे. वन विभागाने लवकरात लवकर या प्रकल्पाला मंजुरी देऊन हा प्रकल्प चालू करावा अशी आमची मागणी आहे.
राज्य सरकार सातत्याने प्रयत्न करत आहे. केंद्र सरकार हे काम करत नसेल तर आम्ही हे चॅलेंज स्वीकारले आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली आहे. स्कायवॉक व्हावा ही पूर्ण विदर्भकरांची इच्छा आहे, असं अमरावतीच्या पालकमंत्री, महिला व बाल कल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी सांगितले.
अ, खरंच खूप अनफॉर्च्युनेट आहे की राज्य सरकार सातत्यानं प्रयत्न करत आहे आणि केंद्र सरकार त्याच्यावर रेड सिग्नल लागत आहे. स्काय स्कायवॉक जर आपला झाला अ, तर मेळघाटला टुरिझमच्या अनुषंगानं एक खूप अ, मोठी लिफ्ट मिळेल आणि ती ब्युटी बघण्यासारखी आहे. ती ब्युटी त्या ठिकाणी त्याचा प्रचार व्हायलाच पाहिजे आणि त्याच्यासाठी ही खटपट आहे. आता हे जर केंद्र सरकारला कबूल नसेल आणि जे लोकांचं ही खरं जबाबदारी आहे ते जर हे करत नसतील तर ठीक आहे, आम्ही आता हे चॅलेंज स्वीकारलं आहे आणि त्या अनुषंगानं सन्मान्य मुख्यमंत्र्यांची देखील आमची चर्चा झालेली आहे. एक साधंसं सिंपल कारण त्यांनी दाखवलेलं आहे, तर रोपवेची सावली पडते म्हणून, आणि दिस is no reasoning. तर रिझनिंग देखील त्याच्यासाठी अ, अ, फार सिस्टमॅटिक पाहिजे आणि ॲक्च्युअल रिझनिंग पाहिजे. तिथं स्कायवॉक कोणत्याही हालतीत झालाच पाहिजे अशी पूर्ण अमरावतीकरांची किंबहुना पूर्ण विदर्भातल्या लोकांची अ, इच्छा आहे.
मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.